हवेली तालुक्यातील केसनंद ग्रामपंचायतीच्या गट नंबर दोनशे एकसष्ट बाय तीन मधील जागा कब्रस्तानासाठी दिली गेली होती. मात्र त्या जागेवर अनधिकृतपणे मस्जिद बांधण्यात आली आहे. ग्रामपंचायतीकडून कोणतीही परवानगी न घेता हे बांधकाम करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थ कुशल सातव यांनी केला आहे. त्यांनी या बेकायदेशीर मस्जिदीवर त्वरित कारवाईची मागणी केली आहे. वाहतूक कोंडीसह जागेच्या अपुऱ्या उपयोगाबाबत चिंता व्यक्त केली जात आहे.
ही जागा आमच्या पूर्वजांनी एक पाच गुंठे जागा ही मुस्लिम दफनभूमीकरता दिलेली होती आणि ह्याच्याच बाजूला लागून प- पंधरा गुंठे जागा ही अ, हिंदू अ, स्मशानभूमीकरता आमच्याच बांधवांनी बक्षीसपात्राद्वारे अ, दिली होती. पण इथं आत्ताच्या काळामध्ये जर ब- बघितलं तर हे जे तीन म्हणजे दोनच गुंठे जागा दफनभूमीसाठी ठेवले आणि अलीकडच्या तीन गुंठ्यामध्ये ही अ, बेकायदेशीर पद्धतीने इथं बांधकाम केलेलं आहे. तर अ, हे सातबाऱ्यावरती सुद्धा आत्ता त्याची नोंद दफनभूमी मुस्लिमांकरताचे, त्याचा फेरफार पण आपल्याकडं दफनभूमीसाठीचे त्यांना दहा रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती दफनभूमीसाठी ही जागा दिलेली होती. तर त्याच्यानंतरून ज्यावेळी आम्ही ग्र ग्रामस्थांनी सगळ्यांनी ग्रामपंचायतमध्ये अर्ज दिला, तर अर्ज दिल्याच्या नंतरून त्याच्यावरती हे जे नाव होतं मस्जिद म्हणून, दफनभूमी मस्जिद म्हणून, तर त्यांचा तो खोटारडेपणा लपवण्यासाठी त्यांनी तात्काळ तिथं एक पांढरा कलर मारून ते नाव झाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला म्हणजे मुस्लिम बांधवांनीच सांगितलं की आम्हाला येणाऱ्या काळामध्ये दफनभूमीसाठी जी जागा दिलेली होती तर ती जागा भविष्यात आम्हाला कमी पडणार आहे, आहे हीच जागा कमी पडते तर अजून आम्हाला जागा लागणार आहे, तर तिथं आम्हाला काही ह्याची गरज नाही आहे.